तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात बोगस कामांची मालिका सुरू, भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी. जळगाव जामोदमध्ये विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचा आरोप. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील रायपूर आदिवासी गावाजवळ मागील वर्षी बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे आदिवासी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांची शेतजमिनी वाहून गेल्या, पिके नष्ट झाली, परंतु या नुकसानाची भरपाई अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तहसीलदार आणि पटवारींनी आदिवासी शेतकऱ्यांच्या नावावर कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. सिमेंट संरक्षण भिंतीच्या बांधकामात भ्रष्टाचाराचे आरोप. महापूर शिवारात पूर रोखण्यासाठी लाखो रुपये खर्च करून सिमेंट वॉल बांधण्यात आली आहे. मात्र या संरक्षण भिंतीच्या बांधकामात गुणवत्तेची पायमल्ली झाल्याचे आरोप आहेत. भिंतीमध्ये आवश्यक असलेल्या असारीचा वापर न करता निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि रेती मिश्रित गिट्टीचा वापर केल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. याशिवाय या बांधकामासाठी आवश्यक असलेला एस्टिमेट बोर्डही लावण्यात आलेला नाही, ज्यामुळे ठेकेदाराने मनमानीपणे काम केले असल्याचे स्पष्ट होते. भ्रष्टाचाराची चौकशी आणि तपासणीची मागणी. स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी या बांधकामाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. गुणवत्ता विभागाने या बांधकामाची तत्काळ तपासणी करावी आणि निकृष्ट दर्जाच्या कामासाठी बिल अदा करू नये, अशी मागणी जोर धरत आहे. ठेकेदाराने रॉयल्टीची माहिती देऊन कुठची रेती वापरली, ब्रासची किती रॉयल्टी जमा केली याची सविस्तर माहिती घ्यावी, अशी जनतेची मागणी आहे. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई आणि चौकशीची अपेक्षा. आदिवासी शेतकऱ्यांनी आपले नुकसान भरपाई मिळवण्यासाठी वेळोवेळी प्रशासनाकडे अर्ज केला, परंतु अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही. तहसीलदार आणि पटवारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असल्यामुळे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी जोर धरत आहे. शासनाने या प्रकरणाची दखल घेऊन शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लोकांचा संताप आणि सरकारकडे मागणी. या प्रकरणामुळे जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात संतापाचे वातावरण पसरले आहे. लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी केली आहे. सरकारने यावर त्वरित पावले उचलून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जनतेची मागणी आहे. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने प्रभावी पावले उचलावीत, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे.
शासनाच्या दुर्लक्षामुळे आदिवासी शेतकऱ्यांचे भवितव्य अंधारात लोटले जात असल्याचे संतप्त नागरिकांचे म्हणणे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.